हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? स्कॉलरशिपच्या फॉर्मबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी मेडिकलमध्ये ॲडमिशन घेतलेले आहे ज्या त्या क्षेत्रामध्ये, त्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट घेण्यासाठी आहे ना स्कॉलरशिपचा फॉर्म भरावा लागतो आणि कोणत्या कॅटेगरीला किती बेनिफिट आहे आपण ते आज डिस्कस करणार आहोत. स्कॉलरशिपच्या फॉर्मसाठी काय रूल्स आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. ओव्हरऑल सर्व स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करणार आहोत. राहिला प्रश्न नवीन ब्रँचचा, तर लवकरच तुम्हाला त्याचे अपडेट देखील भेटतील आणि ॲड्रेस देखील भेटतील, कारण की दोन हजार पंचवीसला दोन ब्रँच आपल्या ओपन होत आहेत. ठीक आहे, आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करू. सो गाईज, आता आपला टॉपिक काय आहे? स्कॉलरशिपच्या फॉर्मबद्दल आपण डिस्कस करणार आहोत, कारण की खूप विद्या खूप जणांना कॉलेजमध्ये पूर्ण फीस घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण डिस्कस करणार आहोत कोणत्या कोणत्या कॅटेगरीला किती बेनिफिट आहे, आपण ते पाहणार आहोत कॅटेगरी वाईज. त्यानंतर किती टक्के बेनिफिट भेटेल ते देखील डिस्कस करू आणि जी आर जी आरचं काय आहे आपण ते देखील पाहू, मुलींचा फ्री जी आरचे. त्यानंतर ऑल इंडिया कोटाला कॅटेगरीचा बेनिफिट आहे का नाही आपण ते देखील पाहू आणि कुणाला भेटेल आणि केव्हा भेटेल कॅटेगरीचा बेनिफिट आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, पहिल्यांदा आहे ना कॅटेगरी वाईज फीस किती भेटेल, कॅटेगरी वाईज तुम्हाला बेनिफिट किती भेटेल आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ठीक आहे, फर्स्ट ओपन ओपन कॅटेगरीला कुठल्याही ओपन ओपन कॅटेगरीला कुठल्याही प्रकारचा बेनिफिट नसतो, पण ज्या विद्यार्थ्यांकडे ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेट असेल अशा विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. ठीक आहे, त्यानंतर E W S oblique O B C, E W S oblique O B C या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल, पन्नास टक्के कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. ठीक आहे, आता जी नवीन कॅटेगरी आलेली आहे एस ई बी सी, यांच्या ह्याचे अपडेट आणखी काही आलेले नाहीये, कारण की नवीन कॅटेगरी आहे, तर याचे अपडेट मी तुम्हाला लवकरच शेअर करेल ज्यावेळेस मी विद्यार्थ्याचा फॉर्म भरेल. ठीक आहे, त्यानंतर कोणत्या अकाउंटवर भेटेल, आता मोस्ट इम्पॉर्टंट, आता कॅटेगरीचा तुम्ही फॉर्म भरणार आहात तर कोणत्या अकाउंटवर भेटेल गाईज, एक तर कॉलेजच्या अकाउंटवर भेटेल किंवा तुमच्या अकाउंटवर भेटेल, पेंडिंग तुम्ही जे अकाउंट देणार त्याच्यावरती आहे. ठीक आहे, तुम्ही फॉर्म भरताना जो अकाउंट देईल त्याच्यावरती तुम्हाला भेटेल. ठीक आहे, त्यानंतर गाईज ओपन स्टुडंट, नोटा, ओपनच्या स्टुडंटला हॉस्टेल फीसचा बेनिफिट भेटेल. हॉस्टेल फीस ओनली ओपन, हा, ते देखील तीस हजारापर्यंत भेटू शकतो, तीस हजारापर्यंत ओनली ओपनच्या विद्यार्थ्यांना, दुसऱ्या विद्यार्थ्यांना नाहीये, फक्त ओपनच्या विद्यार्थ्यांना. ठीक आहे, त्यानंतर V J N T one, N T two, N T three या विद्यार्थ्यांना नव्वद टक्के कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. नव्वद टक्के म्हणजेच तुम्हाला दहा टक्के फीस पे करावी लागते, फक्त नव्वद टक्के तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. ठीक आहे, हॉस्टेल मेस चे तुम्हाला ह्याच्यामध्ये बेनिफिट नाहीये, तुम्हाला जे काही चार्जेस असतील ते तुम्हाला पे करावे लागतील. ठीक आहे, त्यानंतर एस सी आणि S T, guys S C आणि एस टी यांना शंभर टक्के कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल, शंभर टक्के कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. ठीक आहे. त्यानंतर गाईज नोट, हा मोस्ट इम्पॉर्टंट नोट. आता तुम्ही हे जे फॉर्म भरणार आहात त्यासाठी खूप मोस्ट इम्पॉर्टंट नोट आहे, काय आहे ती पहा. ओनली ट्युशन फीस बरं का guys, tuition fees, only tuition fees मध्ये तुम्हाला बेनिफिट भेटेल का. ट्युशन फीस मध्ये जी काय कॉलेजची डेव्हलपमेंट फीस आहे, डेव्हलपमेंट फीस जी जितकी असेल तितकी मात्र तुम्हाला पे करावं लागेल. हा ज्या हा जो तुम्ही फॉर्म भरणार आहात ना, यामध्ये फक्त आणि फक्त ट्युशन फीस तुमची माफ होणार आहे. ट्युशन फीस, डेव्हलपमेंट फीस जी काय कॉलेजची असेल ती तुम्हाला पे करावी लागेल, कोणती का कॅटेगरी असे ना. आलं लक्षात, समजलं तुम्हाला. आता यानंतर girls free education G R, आता मुलींचा जो जी आर आलेला आहे दोन हजार चोवीस पासून, याबद्दल अपडेट काय आहेत आपण ते पाहू. ठीक आहे. सो गाईज या ठिकाणी सध्या अपडेट कुठल्याही प्रकारचे आले नाहीयेत, कुठल्याही प्रकारचे अपडेट आले नाहीत, फिक्स नाहीये की या ठिकाणी काय होणार आहे. रिझन काय आहे, इलेक्शनचा रिझल्ट आल्यानंतर आपल्याला समजेल की मुलींच्या फ्री एज्युकेशन जी आरचा बेनिफिट कसा भेटेल आणि कशा थ्रू भेटेल. तोपर्यंत आपल्याला काही सांगता येणार नाही. या टायमाला कुठल्याही प्रकारची मी कन्फर्मेशन तुम्हाला देऊ शकणार नाही. ते फ्री जी आर कसा लागू होईल, कशा पद्धतीने त्याचा फॉर्म भरला जाईल, त्याचे अपडेट आले ना इलेक्शनच्या रिझल्ट नंतर मी तुम्हाला ते देईलच. ठीक आहे. त्यानंतर टर्म्स अँड कंडिशन, आता कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल, कोणत्या विद्यार्थ्याला कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार नाही, आपण ते पाहू. ठीक आहे. So guys first CAP round, CAP round CAP round one two three and stray vacancy round. ज्या विद्यार्थ्यांना CAP round one two three आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन किंवा टू मध्ये कॉलेज भेटलेले आहे अशा विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार आहे शंभर टक्के. ठीक आहे, कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. त्यानंतर दुसरं काय आहे, स्टेट कोटा अलॉटेड. आता ज्या विद्यार्थ्यांना स्टेट कोट्यामधून सीट भेटलेली आहे स्टेट कोट्यामधून, अशा विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल लाईकली कॅप राऊंड मध्ये, नाहीतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड मध्ये. स्पॉट राऊंड मध्ये कॅटेगरीचा बेनिफिट नसतो. आता सांगतो तुम्हाला, स्पॉट राऊंड मध्ये कॅटेगरीचा बेनिफिट नसतो. आता जे काही स्पॉट राऊंड झालेले आहेत त्या स्पॉट राऊंडला कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार नाही. ठीक आहे, स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा असेल भरा, पण ॲग्री होण्याचे चान्सेस नाहीयेत. ठीक आहे. त्यानंतर थर्ड, पंधरा टक्के all India quota, most important आहे बरं का, मोस्ट इम्पॉर्टंट. पंधरा टक्के all India quota benefit available आहे, तुम्हाला बेनिफिट भेटेल. पंधरा ज्या विद्यार्थ्यांना बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन केलं होतं अशा विद्यार्थ्यांना दोन राऊंड केले होते आणि त्या विद्यार्थ्यांना बी एम एस किंवा बी एच एम एसचं कॉलेज भेटलं आहे. पंधरा टक्के all India quota only Maharashtra state B M S oblique B H M S अशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट घ्यायचा आहे. ऑल इंडिया पंधरा टक्के कोटा महाराष्ट्र स्टेट प्रायव्हेटच्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार आहे. ठीक आहे. त्यानंतर I Q quota, institute quota benefit भेटणार नाहीये तुम्हाला. ज्या विद्यार्थ्यांना I Q मधून सीट भेटलेली आहे, म्हणजेच मॅनेजमेंटची सीट भेटलेली आहे, काय म्हणतो तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांना I Q ची सीट भेटलेली आहे, मॅनेजमेंटची पेड सीट भेटलेली आहे, अशा विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार नाही. ठीक आहे. त्यानंतर गाईज आता इन्कम सर्टिफिकेट, ज्या विद्यार्थ्यांची इन्कम आठ लाखाच्या आत आहे, ज्या विद्यार्थ्यांचं इन्कम आठ लाखाच्या आत आहे अशा विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट भेटत होता आणि ह्या टायमाला देखील भेटेल. पण जी आर एक आलेला आहे, पण तो जी आर आहे ना सेंट्रल गव्हर्नमेंटने आणखी मान्य केलेला नाहीये आणि ज्यावेळेस इलेक्शनचा आपला रिझल्ट येईल त्यानंतर पाहता येईल आपल्याला की तो लागू होईल का नाही. पण या टायमाला फक्त आणि फक्त आठ लाखाच्या आतल्या विद्यार्थ्यांना बेनिफिट भेटेल, मी हे तुम्हाला सांगू शकेल. कारण की नवीन जी आर जरी आला असेल, नवीन जी आर जरी आला असेल पंधरा लाखापर्यंतचा, पण तो कन्फर्म नाहीये. जोपर्यंत कन्फर्म होत नाही तोपर्यंत मी पण तुम्हाला कन्फर्मेशन देऊ शकत नाहीये. फक्त आत्ताचा जो व्हिडिओ केलेला आहे तो आठ लाख गृहीत धरून मी केलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर अलॉटमेंट लेटर, आता काय हे खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. अलॉटमेंट तुम्हाला अलॉटमेंट लेटर म्हणजे तुम्हाला कोणत्याही कॅटेगरीमधून कॉलेज भेटला असेल, कोणत्याही कॅटेगरी, समजा आता एस सीचा विद्यार्थी आहे त्याला ओपनची सीट भेटली असेल, ओबीसीचा विद्यार्थी आहे त्याला एन टीची सीट भेटली असेल, कॅटेगरी कॅटेगरीमधून तुम्हाला कुठल्याही प्रकारची सीट भेटली असेल, कुठलीही सीट असेल तुम्हाला, तुमच्या कॅटेगरीची सीट न भेट भेटता दुसऱ्या कॅटेगरीची सीट भेटली असेल तुम्हाला, पण असं समजू नका की तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार नाही. तुम्ही रजिस्ट्रेशन ज्या कॅटेगरीमधून केलेलं आहे, ज्या कॅटेगरीमधून तुम्ही केलेलं आहे त्याच कॅटेगरीला तुमच्या तुमच्याच कॅटेगरीमधून तुम्हाला बेनिफिट भेटेल, यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, लक्षात तुम्हाला कॅटेगरीबद्दल डिस्कस केलेलं आहे. ओके, त्यानंतर अप्लाय, आता काही अप्लाय कुठं करायचं तुम्हाला, W W W dot Maha D B T dot com यावरती तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, आलं लक्षात. त्यानंतर गाईज आता काही नोट्स आहेत, मी तुम्हाला थोडक्यात क्लिअर करतो. ठीक आहे, सो गाईज पहिली नोट, कॉलेज डिमांडिंग. आता कॉलेजनं काय डिमांड केले ऍडमिशनच्या वेळेस, ज्यावेळेस ऍडमिशन घ्यायला गेलता विद्यार्थी त्यावेळेस कॉलेजने डिमांड काय केले, चार लाख तीस हजार, तीन लाख वीस हजार, त्या ऍडमिशनच्या टायमाला डिमांड केलेला आहे तुम्ही आणि ते तुम्ही भरलेलं आहे आणि कॉलेजच्या रूल्स वाईज आपल्याला ते भरावे लागते. पण हे पैसे वापस घेण्यासाठी तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर गाईज दुसरा, some colleges not accept category benefit. काही कॉलेजेस आहे ना कॅटेगरीचा बेनिफिट ऍक्सेप्ट करत नाहीयेत, किंवा ते तुम्हाला आहे ना स्टे वॅकन्सी राऊंड किंवा तिसऱ्या राऊंडला कॅटेगरीचा बेनिफिट देत नाहीये ते तुम्हाला, तर तुम्हाला आहे ना स्कॉलरशिपचा फॉर्म भरून तुम्हाला ते घ्यायचा आहे. त्यावेळेस तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ऍडमिशन घेताना फुल फीस जरी दिली जरी दिली असेल तुम्ही ऍडमिशन घ्या आणि स्कॉलरशिपचा फॉर्म भरून तुमचे तुमचे पैसे वापस मिळवा, काही प्रॉब्लेम नाहीये तुम्हाला. ठीक आहे, त्यानंतर पुढची नोट पहा, ब्राउचरमध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, ब्राउचरमध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे कॅटेगरीचा जो बेनिफिट आहे, कॅटेगरीचा जो बेनिफिट आहे तुम्हाला भेटणार, शंभर टक्के भेटणार. ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी का असेना, फक्त स्पॉट राऊंडला भेटत नसतो, पण तुम्हाला स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये किंवा कॅप राऊंडमध्ये जरी कॉलेज भेटला असेल तर तुम्हाला शंभर टक्के कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार. कॉलेजवरती विश्वास ठेवायची गरज नाही, कॉलेजवरती विश्वास ठेवायची गरज नाही. आपला आपला स्कॉलरशिपचा फॉर्म भरणे आणि कॉलेजला सबमिट करणे. महाडीबीटीवर भरायचा आहे फॉर्म, स्वतः भरा, कॉलेजला भरायला सांगू नका. ठीक आहे. त्यानंतर कॉलेज काही करून ऍडमिशन कॅन्सल करत आहे गाईज. आता एक कॅप राऊंड थ्रीला पाहिलं किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला पाहिलं, बीएमएस असेल, बीएचएमएस असेल, बीपीटीएच असेल, कोणत्या ना कोणत्या कारणास्तव कॉलेज आहे ना विद्यार्थ्यांकडून ऍडमिशन कॅन्सल करायला भाग पाडत आहे. खूप विद्यार्थ्यांसोबत असं झालेलं आहे. आता सांगतो तुम्हाला, खूप विद्यार्थ्यांनी कॉलेज रिटेन्शन फॉर्म भरून घेत नाही, तुम्ही पुढच्या राऊंडला जाताय. आता क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन नंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू ला अपग्रेडेशन नाहीये, पण कॉलेजच सांगत आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू ला अपग्रेडेशन आहे, ब्राउचरमध्ये क्लिअरली लिहिलेलं असून पण. म्हणून कोणत्याही पद्धतीने कॉलेज हे ऍडमिशन कॅन्सल करत आहे तुमचं. ज्या विद्यार्थ्यांना स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू मध्ये कॉलेज भेटलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी रिटेन्शन फॉर्म भरलेला नाही, त्या विद्यार्थ्यांना देखील थोडीशी प्रॉब्लेम येऊ शकते पुढच्या राऊंडला. ठीक आहे. त्यानंतर नोट, हा शेवटची note, free girls education G R आहे ना, ओनली ऍक्सेप्ट कोणत्या कॅटेगरीला आहे? ओबीसी, एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस या तीन कॅटेगरीच्याच मुलींना फ्री एज्युकेशनचा जी आर ऍक्सेप्ट आहे. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करा गाईज. कॉलमध्ये कॉल नका करू, कारण की कॉल उचलण्यात येत नाही कामामध्ये बिझी असल्यामुळे. आणि स्कॉलरशिपच्या फॉर्मबद्दल काही इन्फॉर्मेशन विचारायची असेल तर तुम्ही मला मेसेजमध्ये विचारू शकतात, काय अडचण नाहीये. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा किंवा मेसेज करा. Bye guys.